बारामती तालुक्यात दिवसेंदिवस चोरींच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. कारण गेले काही दिवस चोरीच्या घटना, ड्रोन यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असतानाच आता भरदिवसाही चोऱ्या होऊ लागल्या आहेत. यातील एक अपवाद चोरी काल फरांदेनगरमध्येही झालेली पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर काल मुर्टी येथील प्रसिद्ध असलेले अर्णव ज्वेलर्समध्येही खरेदी करण्याच्या बहाण्याने आलेल्या महिलांनी हातचलाखी करत ज्वेलर्स दुकानातील पट्ट्या लांबवल्या. या घटनेची CCTV footage प्राप्त झाले असून या फुटेजमध्ये महिला कशाप्रकारे या पट्ट्या पाहून चोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा चोरी केलेली आहे हे आपण पाहू शकतो. परंतु अशा घटणाऱ्या घटनेमुळे परिसर, तालुका येथील नागरिकांमध्ये एक भीतीचे वातावरण तयार झाले असून चोऱ्या आता दुकानांसह इतर ठिकाणीही दिवसाही होऊ लागले आहेत. त्यामुळे अशा या चोरांच्यावरती योग्य वेळीच प्रतिबंध करावा अशी मागणी सामान्य नागरिकातून व्यक्त होत आहे.